महाराष्ट्रात असलेल्या आदिशक्तीच्या साडेतीन पीठापैकी महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, रेणुका माता मंदिर माहूरगड ही दोन शक्तिपीठे आपण पाहिलेली आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जरूर पहा. आज आपण पाहणार आहोत तिसरे पूर्ण शक्तिपीठ तुळजा भवानी मंदिर तुळजापूर. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड आणि तुम्ही पाहत आहात प्रियाची पायपीट हे आमचे चॅनल. अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. या प्रवासात तुळजाभवानी बरोबरच आपण इतरही काही ठिकाणं पाहणार आहोत. तुळजापूर हे धाराशिव या जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. पूर्वी येथे खूप चिंचेची झाडे होती, म्हणून याला चिंचपूर हे नाव होते. कृतयुगात कर्दम ऋषीची पत्नी अनुभूतीने कुकर राक्षसापासून वाचवण्यासाठी धावा केला, तेव्हा देवी त्वरित धावून आली, म्हणून तोरिता असे म्हणू लागले. तोरिताचं तुर्जा आणि पुढे अपभ्रंश होऊन तुळजा असं झालं आणि या गावाला तुळजापूर असे नाव पडले. श्री तुळजाभवानी ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता आहे. तसे या देवीला महाराष्ट्राची कुलदेवता असेही म्हणतात. यवनांचं राज्य होतं तेव्हा त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी, स्वराज्य स्थापनेसाठी देवीने शिवाजी महाराजांना एक तलवार दिली होती, तीच ही भवानी तलवार. हे गाव बालाघाटाच्या डोंगरावर वसलेले आहे. मंदिराच्या काही भागाचे बांधकाम हे हेमाडपंथी शैलीचे आहे. याचा संदर्भ इसवी सन तेराशे सत्त्याण्णवच्या काटी येथील शिलालेखात आढळते. असे हे तुळजापूर. येथे येण्यासाठी एस टी बसची सोय आहे. हे आपण पाहतात एस टी बस स्टँड. इथून मंदिराकडे जाताना दिसते की रस्त्याच्या दोन्ही बाजूला विक्रेत्यांनी दुकाने थाटलेली आहेत. देवीसाठी प्रिय अशी कवड्यांची माळ इथे जागोजागी पाहायला मिळते. काही अंतर चालून गेल्यावर भवानी तीर्थाकडे येऊन पोचतो. येथे स्नान करण्यासाठी रुपये वीस शुल्क घेतले जाते. महिला व पुरुषांसाठी येथे वेगवेगळी कुंडे आहेत. स्नान उरकल्यावर मंदिराकडे निघालो. वाटेत असलेल्या गणपतीचे दर्शन घेऊन आपण पोहोचतो ते राजे शहाजी प्रवेशद्वारावर. येथूनच देवीच्या दर्शनासाठी जायचे. नवरात्रात मात्र जास्त गर्दी असल्याने दर्शन रांगेतून जावे लागते. काही पायऱ्या उतरून आल्यावर उजव्या बाजूस गोमुख तीर्थ आहे, तर डाव्या बाजूस काही पायऱ्या चढून गेल्यावर कल्लोळ तीर्थ दिसतं. देवी येथे आल्यानंतर या तीर्थाची निर्मिती केली. त्यावेळी पृथ्वीवरील सर्व उदक तीर्थे इथे धावून आल्यामुळे त्यांचा एकच कल्लोळ झाला.
म्हणून कल्लोळ तीर्थ. इथून पुढे गेल्यास सरदार निंबाळकर प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. हा नवसाला पावणारा म्हणून ओळखला जातो. याच्या उजव्या बाजूला बऱ्याच देवता आहेत. विठ्ठल रुक्माई, गणपती, मारुती, महादेव यांचं दर्शन होतं. सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून आत आल्यावर एक छोटे मंदिर दिसते. या मंदिराच्या समोरच यज्ञकुंड दिसतो. येथे होम हवन कार्य केले जातं. तसेच येथे होमामधील विभूती भक्तांना हवी असेल तर इथे मिळते. या यज्ञकुंडाच्या पाठीमागे जावळ काढण्याचं ठिकाण आहे. इथून पुढे गेल्यास भवानी माता मंदिराच्या पाठीमागे आदिशक्ती स्वरूप मातेचं मंदिर आहे. तर या मंदिराच्या बाजूलाच लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे. याच्याच पुढे श्री मल्हारी मार्तंड मंदिर आहे. खंडेरायाच्या समोर आणि तुळजाभवानीच्या पाठीमागे चिंतामणी दगड आहे. भक्त येथे कौल लावतात, मोठी गर्दी असते इथे. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराच्या बाजूलाच दत्तगुरु मंदिर आहे. हा सर्व दर्शन क्रम उरकल्यावर आपण आई भवानीच्या दर्शनासाठी निघतो. सभामंडपात पश्चिम दिशेला गर्भगृह असून चांदीच्या सिंहासनावर पूर्वाभिमुख अशी देवीची सुंदर मूर्ती आहे. मूर्ती स्वयंभू तीन फूट उंच काळ्या पाषाणाची आहे. मूर्ती वर्षातून तीन वेळा बाहेर पलंगावर ठेवली जाते. मस्तकावर सोन्याचा मुकुट, कपाळावर हळदीचा मळवट, त्यावर कुंकू, नाकात नथ, गळ्यात सौभाग्य अलंकार व अंगावर भरजरी वस्त्र असं रूप आहे. मातेची मूर्ती गंडकी शिळेमधील चलमूर्ती आहे. भारतातील एकमेव मूर्ती आहे, ती प्रथेनुसार हलवता येते. मातेची मूळ मूर्ती अष्टभुजाधारी वीरांगना स्वरूपातील आहे. डोक्यावर शिवलिंग आकार मुकुट, कपाळावर गंध, कानात कर्णफुले, गळ्यात चंद्रहार आणि कमरेला कमरपट्टा, हातात बांगड्या आणि पायात तोडे आहेत. तर आठही हातामध्ये वेगवेगळी शस्त्रे आहेत. उजव्या बाजूस चक्र, बाण, खडग, त्रिशूळ, तर डाव्या हातात शंख, धनुष्य, पानपत्र, राक्षसाची शेंडी धरलेलं मस्तक, खांद्याजवळ चंद्र आणि सूर्य आहेत. स्फूर्तिदायक तुळजाभवानीचं दर्शन घेऊन गाभाऱ्यातून बाहेर पडलो. संपूर्ण दर्शन झाल्यावर मातेच्या मंदिराला प्रदक्षिणा घातली. मंदिर नवरात्र किंवा उत्सवाच्या वेळी फुलांनी सजविले जाते. हे सर्व झाल्यावर मासाहेब जिजाऊ यांच्या प्रवेशद्वारातून आपण बाहेर पडतो.